नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा विषय म्हणजे जर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलाच असाल आज व्हिडिओ कुठल्या विषयावरती करतोय. तर मित्रांनो, मी चाललो आहे महाराष्ट्राचे सुपरस्टार रील स्टार आप्पा, आप्पाच्या करामती म्हणजे प्रशांत यांच्या भावाचं लग्न आहे. तर जीवरला लग्न आहे, त्या लग्नासाठी चाललो आहे मी. तर माझ्यासोबत कोण कोण चाललंय, इकडं आई चालली आणि इकडं वडील चाललेत बघा. चला तुम्हाला दाखवतो. फायनली मित्रांनो बघा पोचलो इथं मंगल कार्यालयावर. चला आता आपल्याला आप्पांची गाडी घ्यायची आतमध्ये जाऊन. आप्पा काय म्हणतात तर म्हणजे प्रशांत सर. आणि जसं की महाराष्ट्राचे सुपरस्टार बँड बँजो गाजलेला स्वरसंग मालेश्वर पण आले तिथं, त्यांची पुन्हा भेट घेऊ. तर आपल्याला जायचे आतमध्ये. आता कधी आला तर?
चला लवकर दोघांना घेऊन या. हळद लागलेल्या पाच मानाच्या बाया, सौ भाग्यश्रीबाई, सौ.
हा सगुण काय नाही निवांत.
आम्ही बुंबून आलो गाडीवरती.
म्हणलं काय मिळेल, म्हणलं दिसलं नव्हतं काय रे. मगाच बघितलं तुम्हाला स्टे स्टेजवरती, मला पण निवांत भेट घ्यायला म्हणलं माणसामध्ये.
आपलं मनापासून स्वागत आहे. या लग्न हा पवित्र अक्षिला मिळावा ही या दोन्ही वधूवरांची आग्रहाची विनंती आहे.
आता आता झाले. फायनली मित्रांनो बघा पोचलो घरी. चला आता जेवण करायचंय आणि झोपायचंय. गुड नाईट सगळ्यांना, बाय.